दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक प्रसिद्ध वकील होते आणि ते त्यांच्या हुशारीबद्दल आणि चतुराईबद्दल आणि ते त्यांच्या जी बुद्धिमत्ता होती त्याच्याबद्दल ते खूप प्रसिद्ध असे होते. त्यांच्याकडे खूप त्यासाठी कामं यायची आणि त्यामुळे त्यांनी खूप पैसा कमावला आणि हळूहळू त्यांना त्यांच्या बुद्धीवर जास्त अभिमान वाटायला लागला. ते ख्रिस्ती होते, परंतु हळूहळू त्यांचा देवावरचा विश्वास वळून तो त्यांच्या बुद्धिमत्तेवर जास्त ते विश्वास टाकायला लागले. त्यांना असं वाटलं की माझी हुशारी जास्त आहे, माझा मेंदू जो आहे त्याची विचार करण्याची शक्ती खूप जास्त आहे. आणि एक दिवस त्यांना मेंदूमध्ये अनियमित रक्तस्राव झाल्यामुळे त्यांना अटॅक आला आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यावेळेस चर्चचे लोक त्यांना भेटायला आले आणि त्यावेळेस त्या चर्चच्या लोकांनी प्रार्थना केली आणि त्यावेळेस त्यांनी एक गीत गायलं आणि ते गीत असं होतं की ख्रिस्त आमचा खडक आहे, ज्यावर मी उभा आहे, बाकीची जी जागा आहे ती दलदलीची आहे. आणि हे गीत ऐकत असताना त्या जे प्रसिद्ध वकील होते त्यांना मनापासून पश्चाताप झाला. त्यांनी सांगितलं की माझं हे जीवन आहे हे मी माझ्या बुद्धिमत्तेवरच जगण्याचा प्रयत्न करत होतो. माझं जे जीवन आहे, आयुष्य आहे, मी ते ख्रिस्त जो खडक आहे त्याच्यावर नसून माझ्या अपेक्षांच्या खडकावर मी ठेवलं होतं. माझ्या बुद्धीवर, माझ्या हुशारीवर मी ते आयुष्य बांधण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते बरोबर नाही. ख्रिस्त हा खडक आहे. बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये सुद्धा हे असं असतं की आपण स्वतःला स्वतःच काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, आपण स्वतःच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून राहण्याचा प्रयत्न करतो. मी एक उदाहरण जे आहे हे नेहमी सांगतो टायटॅनिक जहाजाचं, की टायटॅनिक जहाज ज्या इंजिनियरनी बनवलं होतं ते सर्व सुविधांनी इतकं भरलेलं होतं की असं होतं की ते जहाज कधी सहसा बुडणार नाही, कारण त्या जहाजाच्या तळाला 7 कप्पे होते आणि एका कप्प्यामध्ये किंवा अर्ध्या कप्प्यांमध्ये सुद्धा जर पाणी भरलं तरी ते दरवाजे आपोआप बंद व्हायचे आणि बाकीचे कप्पे मोकळे राहायचे आणि त्यावर जहाज चालू शकायचं. आणि ज्यावेळेस ते जहाज पूर्ण झालं त्यावेळेस त्या इंजिनियरला इतका अभिमान वाटला की त्यांनी असं सांगितलं की देवाच्या मनात जरी आलं तरी हे जहाज बुडणार नाही.
इतका त्याला त्याच्या बुद्धिमत्तेवर आणि हुशारीवर अभिमान वाटला. परंतु जर आपण त्याचा इतिहास बघितला तर टायटॅनिक जहाज हे हिमकडा बर्फाच्या डोंगरावरून अशा प्रकारे घासलं गेलं की त्याचे सातीही कप्प्यांमध्ये पाणी भरलं. दरवाजे बंद व्हायला सुद्धा त्या ठिकाणी वेळ मिळाला नाही. कोणी आपण देवावर विश्वास ठेवा. आपलं आयुष्य जे आहे ते ख्रिस्त नावाच्या खडकावर उभारण्याचा प्रयत्न करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास पहिले पत्र ह्याचा तिसरा अध्याय 11 वचन, First Corinthians chapter 3 and verse 11. घातलेला पाया असा जो येशू ख्रिस्त, त्या वाचून दुसरा पाया कोणाला घालता येत नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.